नमस्कार, मी सुनील गातारे, रायगड टाइम्स, Maharashtra News 36 digital मीडियावर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एकीकडे पाहायला गेलं तर नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो, विकासाचा आढावा घेत असतो. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कासम मुलाणी सर जोडलेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून त्यांना नवीन जबाबदारी दिलेली आहे. नेमकी काय जबाबदारी आहे, वेगवेगळ्या पदांसाठी ते आत्तापर्यंत कार्यरत होते, वेगवेगळा प्रवास त्यांचा होता. आता त्यांना राष्ट्रवादी पदाचे कामगार विभागाकडून प्रदेश सरचिटणीस ही पदवी देण्यात आलेली आहे. या पदाचा कारभारानंतर त्यांच्यावर कोणकोणत्या नेमक्या जबाबदाऱ्या आलेल्या आहेत या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, काय सांगाल, आज या ठिकाणी पाहायला गेलं तर तुम्हाला नवीन प्रवासाची सुरुवात खरं तर झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पदांचा कारभार सांभाळत होता, यावेळेस तुमच्यावर नवीन जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्या वेळेला स्थापना झाली त्या स्थापना झाल्यापासूनचा मी एक क्रियाशील सदस्य आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला अनेक जबाबदाऱ्या दिल्या. पक्षाची स्थापना झाल्यानंतर युवक उपाध्यक्षपदाची बेलापूर विभाग म्हणून जबाबदारी होती. त्यानंतर माझ्याकडे खारघर विभाग अल्पसंख्याक अध्यक्षाची जबाबदारी होती. त्यानंतर आत्ता कार्यरत पनवेल शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून गेली 10 वर्ष मी काम करत आहे. त्याचबरोबर मी राहण्याकरता तलोजा फेज 1 या ठिकाणी राहतो, परंतु तलोजा फेज 1मधील अनेक समस्यांना आपण त्या ठिकाणी पूर्णत्वास नेलेल्या आहेत. त्या ठिकाणी गार्डनचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील किंवा नागरिकांना भेडसावणारे अनेक प्रश्न हे आपण तडीस नेलेले आहेत. या फेज 1मध्ये रस्त्याचे महाघोटाळा झालेला होता 28 करोडचा, तो पण आपण पुनर् त्यांचा पाठपुरावा करून ते सुद्धा पुन्हा त्यांना बांधणी करण्यासाठी सांगितलेले आहे.
सर, नवीन जबाबदारीमध्ये तुम्हाला कोणत्या प्रमुख जबाबदारीला आता तुम्हाला नेमकं वेगवेगळ्या लोकांना समाजसेवेमध्ये काम करायला भेटणार आहे? कामगार विभागाकडून खरं तर तुम्हाला जबाबदारी सोपवण्यात आली आहे, कोणत्या पद्धतीने नागरिकांना माहिती मिळेल सर, त्यांच्या फायद्यात उपयोग होईल असं तुम्हाला वाटतं?
मी गेली 2002पासून नवी मुंबई रिक्षा महासंघाचं नेतृत्व करत आहे. हेही आमच्या कामगारामध्येच येतात. असंघटित कामगारांचं नेतृत्व करत असताना महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय मनोजजी व्यवहारे साहेबांनी त्याची दखल घेतली आणि त्यांनी मला या कामगार असंघटित कामगारांचं नेतृत्व करावं अशी त्यांच्याकडून विचारणा झाल्यानंतर मी त्यांना लगेच हो म्हटलं आणि त्यांना सांगितलं की आपण महाराष्ट्राची किंवा कोणत्याही पदाची जबाबदारी दिली तर ती मी यशस्वीपणे पार पाडेन. आता या कामगार असंघटित कामगार का याच्यामध्ये जास्त प्रभावित होण्याचं कारण म्हणजे मी स्वतः गेले अनेक वर्ष युनियन क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. त्याचबरोबर नागरिकांना भेडसावणारे प्रश्न आहेत, त्याबरोबर सफाई कामगारांचे प्रश्न असतील, घरेलू कामगारांचे प्रश्न असतील, माथाडी कामगारांचे प्रश्न असतील, त्याचबरोबर घरकाम काम करणारे प्रश्न असतील, बांधकाम विभागाचे प्रश्न, असे अनेक प्रश्न आहेत. आत्ताच काही दिवसापूर्वी माझी पनवेल नवी मुंबई महानगरपालिकेच्या दीनदयाल योजना या समितीवर सदस्य म्हणून नियुक्ती झालेली आहे. असे अनेक जे प्रश्न कामगारांना भेडसावतात, ती एक मला संधी चालून आलेली आहे. आणि प्रदेश अध्यक्ष आदरणीय मनोजजी व्यवहारे साहेबांनी आज कालच माझी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस म्हणून नियुक्ती केलेली आहे. सर्वप्रथम मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व दौरा करावा लागेल आणि सर्व कामगार विभागाची बांधणी करण्याकरता मला संधी दिलेली आहे. मी त्याचं नक्कीच प्रदेशाध्यक्षांना ती माझी जी जबाबदारी आहे पूर्ण करून दाखवेन अशी मला पूर्णपणे खात्री आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विभाजन झाल्यानंतर आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही या रायगड जिल्ह्याचे भाग्यविधाते महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या पनवेल जिल्ह्यामध्ये काम करत असताना महाराष्ट्र प्रदेशचे कामगार विभागाचे असंघटित कामगार विभागाचे अध्यक्ष आदरणीय मनोजजी व्यवहारे साहेबांनी कालच या ठिकाणी माझी नियुक्ती केलेली आहे. आणि खरोखरच जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती कामगार संघटनेच्या कामगारांना कशा पद्धतीने न्याय द्यावा. आमच्यापुढे आत्ता एक प्रश्न की रिक्षा चालकांना भेडसावणारे जे 5 प्रश्न आहेत की त्यामध्ये CNG बाटलाचे टेस्टिंगचे दर निश्चित करण्याकरता महाराष्ट्र शासनाकडे नवी मुंबई रिक्षा महासंघाच्या वतीने पाठपुरावा आहे. त्याच्यामध्ये पहिली मागणी आमची अशी आहे की महाराष्ट्र शासनाने बाईक टॅक्सीला परवानगी दिलेली आहे, त्यामुळे रिक्षाचालक म्हणजे कामगारां हे आमचे देशोधडीला लागणार आहेत, त्यामुळे त्या शासनाकडे आम्ही मागणी करतो आहे की त्याचाही विचार करावा. त्याचबरोबर रिक्षाचे जे CNG बाटला टेस्टिंगचे दर निश्चित करावे. या महाराष्ट्रामध्ये रिक्षांचं प्रमाण असंख्य झालेलं आहे, त्यामुळं रिक्षाचालकांना व्यवसाय मिळण्याचं झालेला आहे. रिक्षा पूर्णपणे परवाने बंद करावेत अशा पद्धतीच्या आमच्या काही कामगारांच्या मागण्या आहेत, त्या पूर्णत्वास नेण्याकरता जी माझ्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सरचिटणीस या पदाची जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे नक्कीच या कामगारांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही याचं मला पूर्णपणे खात्री आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर नवी मुंबई तलोजा नोड असेल किंवा नवी मुंबईतील विविध भागात आपण कार्यरत असाल तर कामगार विभागाच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्येचं निराकरण कुठे होत नसेल तर मला वाटतं आता या ठिकाणी कासम मुलानी सरांकडे नवीन कारभार सोपवण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ज्या भरोशाने ज्या बुद्धिमत्तेने या ठिकाणी कारभार सोपवलेला आहे त्या नक्कीच सर कार्यरत असतील. जर तुम्हाला काही समस्या असतील तर सरांशी नक्कीच भेट घ्या. तळोजा फेस 1ला सरांचं ऑफिस आहे. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स, Maharashtra News 36 व डिजिटल मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश शिंदे सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.